श्री swami samarth. मित्रांनो, यंदाची धनत्रयोदशी या चार राशींसाठी खोलणार धनाची पेटी. या चार राशीच्या लोकांना मिळणार पैसाच पैसा. या वर्षीच्या धनत्रयोदशीला काही खूप शुभ योग बनत आहेत. यावर्षी धनत्रयोदशीला ब्रह्मयोग हा दुर्मिळ योग तयार होईल, जो उशिरापर्यंत राहील. धनत्रयोदशीला खूप शुभ सुवास योगही तयार होत आहे. या योगांच्या परिणामामुळे चार राशीच्या लोकांना विशेष लाभ मिळतील आणि पैशांच्या संपूर्ण अडचणी दूर होतील. चला तर मग जाणून घेऊया कोणत्या आहेत त्या चार भाग्यवान राशी. सर्वात पहिली रास आहे मेष रास. या धनत्रयोदशीला मेष राशीच्या लोकांना विशेष लाभ होईल. पैसे कमावण्याचे नवे मार्ग उघडतील आणि आर्थिक स्थिती आधीपेक्षा सुधारेल. जुने अडकलेले पैसे मिळतील. नोकरी बदलून जास्त पगाराची नोकरी मिळण्याची संधी आहे. अनपेक्षित धनलाभामुळे पैशांची तंगी दूर होईल आणि भौतिक सुखसुविधा वाढतील. त्यानंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांना या धनत्रयोदशीपासून व्यवसायात नफा मिळण्याचे मार्ग उघडतील. नोकरीत मोठे पद मिळेल. बेरोजगारांना शुभ बातमी मिळेल. कायदेशीर वाद संपतील. पितृसंपत्ती मिळण्याची भरपूर शक्यता आहे. जुनी इच्छा पूर्ण होईल. लोक मानसिक समाधान मिळवतील आणि आनंदात जीवन घालवतील आणि प्रगतीचे योग बनतील. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांसाठी या वर्षीची धनत्रयोदशी खूप भाग्यवान ठरणार आहे. नोकरीत पदोन्नती आणि व्यवसायात नफा मिळण्याचे योग बनतील. नवीन मालमत्ता खरेदी करण्याचे मार्ग देखील उघडतील. पैसे कमवण्याच्या प्रयत्नांना यश मिळेल. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल आणि जीवनसाथीकडून पूर्ण साथ मिळेल. लोकांना संपत्ती आणि सन्मान देखील मिळेल. त्यानंतर आहे धनुरास. धनुराशीच्या लोकांना या धनत्रयोदशीच्या दिवशी भरपूर लाभ मिळेल. धनुराशीच्या लोकांच्या घरात भरपूर पैसा येण्याचे मार्ग उघडतील आणि कमाई वाढेल. जुने गुंतवणूक मोठा फायदा देऊ शकते. आर्थिक स्थिती आधीपेक्षा स्थिर आणि मजबूत होईल. जीवनात आनंद येईल आणि समाजात सन्मान वाढेल. त्यासोबतच लोकांचा आत्मविश्वास देखील वाढेल. आणि मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.